दरम्यान आता आपण पटकन धनंजय देशमुख यांच्यापर्यंत पोहोचतोय.
आणि आम्ही दोन
बरं, तुम्ही दोन अधिकाऱ्यांची नेमणूक SIT मध्ये करावी अशा प्रकारची मागणी केली होती. ही मागणी तुम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवली आहे का आणि त्यांचं काय म्हणणं होतं यावर?
संध्याकाळी आपल्याला ते कळालं. आपण मागणी केलेली आहे, मग संध्याकाळी आपल्याला त्या तेली साहेबांना नाही बोललो मी, पण मागणी केलेली आहे साहेबांकडं, तर आम्हाला ते संध्याकाळी कळलं.
एक आरोपी फरार आहे, त्या संदर्भात तुम्ही काही चौकशी केली का आणि त्या संदर्भात SIT तुम्हाला काय सांगितलं?
नाही, ती CIDच्या अधिकाऱ्यांसोबत काल जी चर्चा झाली ती लवकरच ते आरोपी जेरबंद होईल असं सांगण्यात आलं होतं आणि तो आरोपी जेरबंद होईल.
आज वाल्मिक कराड यांच्यावर 302 आणि मोक्याच्या अंतर्गत काही हे दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांना आता जे आहे ते उद्या परत कोर्टात हजर केलं जाणार आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया त्याच्यावर?
काय प्रतिक्रिया नाही, त्यांचं जे काम आहे सगळं CIDचं, पोलीस यंत्रणेचं, SITचं ते काम करत आहे.
पण आपली मागणी पण होती गेल्या अनेक दिवसापासून मोक्काची मागणी होती, SIT जे आपलं सॉरी याची मागणी होती 302ची, त्या मागणीला कुठेतरी यश येताना दिसते की मागणी यासाठी आंदोलनही केलं होतं आपण.
आमची पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत आणि एकच मागणी कायम राहील की जे या हत्येमागचे कोणी सगळे असतील, ज्यांनी हे कटकारस्थान केलं, जे संघटित गुन्हेगारीला पुष्टी दिली, त्या लोकांना सगळ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही आमची मागणी पहिल्या दिवसापासून आहे आणि आज पण आहे.
पण तुम्ही काल या मुद्द्याला घेऊन आंदोलन केलं होतं, आता तुमची आताची भूमिका काय? पोलीस SIT दाखल केलेली आहे, उद्या त्यांना कोर्टात हजर करणार, आता तुमची भूमिका तुम्ही त्याच्यावर समाधानी आहात का सगळ्या त्या?
नाही, बघू ना उद्या, म्हणजे जे काही तपास चाललाय ते तर आपण सगळे बघतोच, ज्या ते त्यावेळेस आपली भूमिका आपण घेतोय, आपली न्यायाची भूमिका आहे, न्यायाव्यतिरिक्त आपण दुसरं कोणाचं काही मागितलं पण नाही, आपल्याला न्याय पाहिजे.
सध्या तपासावरती समाधानी आहात का?
तपास योग्य दिशेनं चालू आहे, तपास एकदम निपक्षपातीपणे चालू आहे असं आम्हाला जे SITचे प्रमुख आहेत तेली साहेब यांनी आम्हाला सांगितलं.
त्याच्या समर्थनात आंदोलन पण केले जातात त्यांच्या,
त्यावर मी काय बोलणार नाही, मग माझा न्यायाचा मुद्दा आहे, बाकी ते प्रशासन आहे.
इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स चर्चा झाली तर काय चर्चा झाली तुमची?
हां, आता बोलणं काय झालं?
चर्चा तेच झाली की तपास योग्य दिशेनं करण्याची आम्ही विनंती केली किंवा योग्य तपास झाला पाहिजे. एक खूप चुकीच्या पद्धतीनं हत्या करण्यात आलेली आहे, त्याचं वर्णन देखील मी अजून केलं नाही, माझी हिंमत नाही होत. लोकांना केलं, लोकप्रतिनिधी बोलले, पण मला खूप त्रास झालेला आहे आणि मला आत्ता देखील मला त्या गोष्टीवर बोलायचं म्हणलं तर माझे डेअरिंग होत नाही किंवा मला खूप वेदना होतात.
आपण त्या अर्जात इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सचा उल्लेख केला, नेमकं काय अपेक्षित?
आम्ही त्यांना जी माहिती मागितलेली किंवा आम्ही सांगितलेली, आम्हाला तपासाच्या दिशेनं जे तपास आहे जो व्यवस्थित व्हावा हेच मुद्दे आहेत, बाकी दुसरं काहीच नाही. आणि कालच आम्ही आलो होतो, पण तेली साहेब नव्हते, आज आले, आम्ही त्यांना भेटलो.
मात्र आज रात्री सुद्धा भेटल्यानंतर जो तपास सुरू आहे त्याची माहिती तुम्हाला दिली, ती माहिती समाधानकारक आहे असं वाटतंय? कारण योग्य दिशेने तपास सुरू आहे असं वाटतंय तुम्हाला? नेमकं का तुमचे जे डाऊट होते सुरुवातीला की तपासासंदर्भात आम्हाला माहिती दिली जाते, आता तुम्ही सगळ्यांशी भेटला, तर ते योग्य दिशेने चाललं असं वाटतं तुम्हाला?
तुम्ही जे प्रामुख्याने त्याला जोडून तुम्ही जे काल परवा प्रश्न उपस्थित करून आंदोलन केले होते त्याच्यावर तुमचं तेली साहेबांना भेटून समाधान झालंय का, आणि त्याच्या समाधानावर तुमच्या त्यांनी दिलेल्या उत्तरावरती तुम्ही समाधानी आहात?
हा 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 नाही, त्यांनी विश्वस्त केलं आहे आम्हाला की तपास योग्य दिशेने होत आहे, होणार आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही समाधानी राहा, आम्ही योग्य दिशेनं तपास करत आहोत.
आता तुमचे जे डाऊट होते, तुमचे जे प्रश्न होते, ते सगळ्याचं उत्तर मिळालं का तुम्हाला नंतर?
आमचे डाऊट जे होते की समजा आम्हाला काय माहिती पाहिजे होती की तपास कुठपर्यंत आला आहे, तर आपण सगळे बघतोय तपास चालू आहे, त्या संदर्भात आमची चर्चा झाली.
Sir, okay okay, thank you.
चालेल, ओके.
न्यायालयानं SITला परवानगी दिली आहे आणि ही परवानगी वाल्मिक कराडच्या कोठडीच्या संदर्भातली आहे. आता पुढची बातमी आपल्या समोर येते आहे.